नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. लहान मुलांना आवडतील असे कुरकुरे करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून रवा घेतलेला आहे. खाण्याचा सोडा अर्धा टीस्पून. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. कढई तापलेली आहे. ह्याच वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं, ह्याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. आपण दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. एक टीस्पून मीठ टाकून घेऊयात. पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेऊयात. आता गॅस बारीक करायचा. गॅस बारीक करून एका हाताने हे पीठ टाकायचं आणि एका हाताने असं याला ढवळत राहायचं. आपण मोदकाची उकड काढतो ना, तसं करायचं. हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे. मंद गॅसवरती आपण एक पाच मिनिट असंच ठेवून घेऊयात, म्हणजे ते छान त्याला वाफ बसेल. हे पहा, पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण एका परातीत हे सर्व मिश्रण मिश्रण एक काढून घेऊयात. हे पीठ अजून गरमच आहे. हातावर असं थोडंसं तेल घेऊन आपण याचा गोळा बनवून घेऊयात. मस्त असा गोळा बनवून झालेला आहे. असं डब्यात ठेवायचं म्हणजे ते कडक होणार नाही. अगदी थोडंसंच घ्यायचं असा गोळा. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व कुरकुरे आता बनवून घेऊयात. आपले सर्व कुरकुरे आता तयार कुरकुरे बनवून झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊयात. कढई गरम झालेली आहे, याच्यात आपण तेल टाकून घेऊ.
हे पहा, तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कुरकुरे तळून घेऊयात. सुरुवातीला एकदम हलक्या हाताने असं सगळं हलवून घ्यायचे हे कुरकुरे. मीडियम ते लो गॅसवरती आपण हे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. हे पहा, आवाज ऐकलात ना, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि तळताना पण थोडी काळजी घ्यायची. सोडताना अगोदर मोठा गॅस होता, नंतर मग मीडियम ते लो गॅसवरती आपण छान खरपूस असं ते कुरकुरे भाजून घेत तळून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपण याच्यात काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण सर्व कुरकुरे तळून घेऊयात. हे पहा, आपले कुरकुरे हे बनवून झालेले आहेत, अजून गरमच आहेत, मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. आता तुमच्याकडे एकदम लहान मुलं असतील ना तर त्याच्यासाठी हा असंच दिलं ना तरी पण चालेल हे खायला, कारण याच्यामध्ये मीठ पण आहे. आणि जरा मोठी मुलं असतील तर त्यांच्यासाठी चाट मसाला, काश्मीरी लाल तिखट, मॅगी मसाला. आपले कुरकुरे तयार झालेले आहेत आणि टेस्ट म्हणताल ना तर एकदम अप्रतिम चवीचे कुरकुरे झालेले आहेत. पहा, आम्ही खाऊन पाहिलेत, तुम्ही करून पहा. आणि घरच्या घरी मुलांना आपल्या घरच्या घरी साहित्यात अतिशय मस्त हा पदार्थ आहे खाण्यासाठी, कुरकुरे खाण्यासाठी होतात. आणि एकदा जर बनवलं ना, किती महिनाभर म्हटलं ना तरी पण हे कुरकुरे खराब होणार नाहीत, कारण याच्यामध्ये काय आपण तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि रवा घरच्या साहित्यामध्ये आपण हे कुरकुरे बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या मुलांसाठी असे कुरकुरे बनवून ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.